नमस्कार. जय भीम घालतो म्हणून मंत्रीपद गेलं. माजी मंत्री, ऊर्जा मंत्री, त्यांचं हे विधान आहे Nitin Raut, माझं नाही. काँग्रेसच्या मनामध्ये भीम या शब्दाविषयी, आंबेडकर या शब्दाविषयी किती तिटकार आहे हे मला तुम्हाला दाखवायचं आहे. ज्या काँग्रेसनं बाबासाहेब आंबेडकरांना दोन वेळा निवडणुकांच्या मध्ये पराभूत केलं, दोन वेळेला बाबासाहेब आंबेडकरांना पराभूत केलं, त्या काँग्रेसला बाबासाहेब आंबेडकर हे मतदानाच्या पुरते लागतात. याच काँग्रेसचे नेते आंबेडकरांना गलिच्छ भाषेत बोलतात. मालेगाव मधला काँग्रेसचाच एक उमेदवार आंबेडकरांच्या बाबत काय बोलतोय ते मी ऐकवतो.
वो तुम्हारे अंबेडकर को ला लो मेरे सामने, कितना तुर्रम खाया ना, सबके सब आ जाओ तुम सब भारी वाले, जितने भारी किया है ना सब आ जाओ मेरे सामने. और तुमको भारी में जाने का शौक है ना, तुमको वही भेजता मेरे को जरा.
ऐकलं? म्हणजे काँग्रेसवाल्यांची आंबेडकरांच्या बाबतीत बोलण्याची ही नियत आहे. आणि हे सगळं मी सांगत नाहीये, माझ्या मनचं सांगत नाहीये. म्हणजे उगाच असं वाटू शकतं की कुलकर्णी बघावं काय ते. काँग्रेसवाले आणि विलासराव देशमुख यांच्याबाबत जे काही बोलल्या गेलं ते तुम्हाला मी नितीन राऊतांच्या तोंडून जशास तसं ऐकवतो, ऐका.
की विलासराव देशमुख मुख्यमंत्री म्हणून घोषित झाल्यानंतर त्यांनी मला बोलावलं आणि सांगितलं होतं की कॅबिनेटमध्ये तुमचं नाव आहे, तुम्ही तयारीला लागा. परंतु ज्या वेळेला शपथविधी होणार होता त्यावेळेला सांगण्यात आलं की यादीमधनं तुमचं नाव गाळण्यात आलेलं आहे. आणि एकनाथराव गायकवाड राज्यमंत्री झालेले होते. त्यांनी मला रस्त्यात पकडलं आणि माझा हात पकडून मला म्हटलं की नितीन भाऊ, आपण विलासरावजींना भेटायला चाललात म्हणून मी तुम्हाला एक महत्वाची गोष्ट सांगू इच्छितो. म्हटलं बोला. नाही म्हणे चला. एका कोपऱ्यामध्ये ते घेऊन गेले मला आणि ते मला म्हणाले की तुम्ही विलासराव देशमुखांना जे जोरामध्ये जयभीम म्हणता ना ते जयभीम म्हणणं सोडून द्या. की तुम्ही विलासराव देशमुखांना जे जोरामध्ये जयभीम म्हणता ना ते जयभीम म्हणणं सोडून द्या. की तुम्ही विलासराव देशमुखांना जे जोरामध्ये जयभीम म्हणता ना ते जयभीम म्हणणं सोडून द्या, कारण त्याच्यामुळं तुमचं मंत्रीपद गेलं.
ऐकलं? विलासराव देशमुख राज्याचे मुख्यमंत्री होणार होते, त्यांनी नितीन राऊतांना मुख्यमंत्री करण्याचं ठरवलेलं होतं, मग नितीन राऊतांना केलं नाही. का केलं नाही याची हकीकत एकनाथ गायकवाड नावाच्या एका अनुसूचित जातीच्याच राज्यमंत्र्यांनी नितीन राऊतांना कळून सांगितली. आणि त्यात काय सांगितलं, विलासरावांना तुम्ही जोऱ्यात जय भीम घालता हे पटत नाही म्हणून तुमचं मंत्रीपद गेलं.
विलासराव देशमुखांच्या विषयात बोलतायत आणि विलासराव देशमुखांचे चिरंजीव आता आपल्या मतदारसंघात आपण कसे दलित समर्थक असल्याचं सांगून वंचित बहुजन आघाडीच्या म्हणजे आंबेडकरांच्या पक्षाच्या नेत्याला दलित मतदान मिळू नये यासाठीची धावपळ करताना दिसत आहेत आणि त्यात आम्ही कसे दलित समर्थक हे दाखवताना दिसत आहेत. काँग्रेसची ही नियतच राहिली आहे, नीतीच राहिली आहे. म्हणजे Nitin Raut केवळ विलासरावांना भेटलं की नमस्कार म्हणण्याच्या ऐवजी जोरात जय भीम करायचे म्हणून त्यांचं मंत्रिपद गेलंय. आता आधीच सांगतो, यात माझं वाक्य काही आहे का? मी कुठे काही बोललोय का? नितीन राऊतांनी हे वाक्य बोललंय. नितीन राऊतांना हे आणखी एका माणसाने सांगितलंय, ते एकनाथ गायकवाड. त्यांच्याही बाबतीत आपण जाणता ते कोण आहेत, त्यामुळे यात माझं असण्याचं काय विधान नाहीये. आणि Nitin Raut हे काँग्रेसचे नेते आहेत, ते भाजपचे नेते नाहीत. अमित देशमुख बघताय ना, अमित देशमुखांनी सुद्धा या स्वरूपाचं राजकारण लातूरला केलंय का? म्हणजे दलितांचा फक्त वापर फक्त वापर असं काही घडलंय का? या विषयाला नीट आणि गांभीर्यानं बघणं आवश्यक आहे. जेव्हा जेव्हा दलितांच्या वरती काही संधी मिळण्याची वेळ येते तेव्हा तेव्हा ती नाकारली जाते. उदाहरण म्हणून सांगतो, एक साधं उदाहरण, विलासराव देशमुखांचा रेफरन्स आहे म्हणून विलासराव देशमुखांच्या जिल्ह्यातलं उदाहरण सांगतो. मागास दलित स्त्रिया यांना संधी देण्यात लातूर जिल्हा आघाडीवर आहे का? काँग्रेस पक्ष आघाडीवर आहे का? अन्य जिल्ह्यातल्या अनेक नेत्यांची नावं मी सांगू शकतो, मागास प्रवर्गातल्या असलेल्या अनेक नेत्यांची नावं सांगू शकतो, पण ज्या वेळेला लातूर जिल्ह्यावर काँग्रेसचा प्रभाव पूर्णतः होता, सगळ्याच्या सगळ्या जागा काँग्रेसच्या निवडून यायच्या, त्यावेळी झालेल्या म्हणजे विलासरावांची कारकीर्द सुरू झाल्यापासून हेर हा एकमेव विधानसभा मतदारसंघ वगळता, त्यावेळेस होता हेर, आता तो उदगीर झालाय, कुठे अनुसूचित जातीचा आमदार निवडून आणला जरा सांगावं. निलंग्यात निलंगेकर होते, औशात देशमुखांना वाटेल तेच यायचे. म्हणजे बसवराज पाटलांच्या अगोदरचा विषय काळ काढून बघा, त्यात कधी देशमुख होते तर कधी महाराज होते तर कधी कोणी होतं. कधी संधी मिळाली का? ना निलंग्यात मिळाली ना औशात मिळाली. लातूरचा तर प्रश्नच येत नाही.
पंच्याण्णवच्या एका पराभवानंतर नव्याण्णव ते दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीपर्यंत विजय झाला तो देशमुखांचाच. त्याच्याही आधी दोन निवडणुका विजय झाला तो देशमुखांचाच. पराभव झाला त्यावेळीही निवडून आले शिवाजीराव पाटील कव्हेकरच. मिळाली कोणत्या दलिताला संधी? जेव्हा स्थानिकच्या दलितासाठी लातूर जिल्हा उघडा झाला लोकसभा मतदारसंघ आरक्षित झाल्यानंतर, तेव्हा इचलकरंजीच्या माणसाला लातूरमध्ये बोलवून त्यांना खासदार केलं गेलं. लातूरचा माणूस निवडला नाही, अजिबात निवडला नाही. जेव्हा उमेदवार निवडून यायची वेळ आली तेव्हा जंगम जातीतल्या एका व्यक्तीला उचलून केलं गेलं, पण अनुसूचित जातीमधले महार, मातंग, ढोर, चांभार या माणसाची खासदार करायला आठवण नाही झाली, अजिबात आठवण नाही झाली. उदगीरमधून कोण निवडून होतं खुला असताना? अहमदपूरमधून कोण कोण निवडून आलंय खुला असताना? अहो, देशमुखांना कधीच दलित नेतृत्व उभं करावं वाटलेलं नाहीये. महिलांच्या बाबत लातूर जिल्ह्यात एकमेव महिला खासदार झाल्या त्या रुपाताई पाटील निलंगेकर, एकमेव. त्यानंतर एकाही महिलेचं नेतृत्व उभं करण्याचं दानच देशमुखांच्या मध्ये नव्हती. आणि म्हणे पुरोगामी जिल्हा, पुरोगामी जिल्हा, हे असलं पुरोगामी पण जाहीरपणे सांगत हे प्रतिगामित्व जपायचं आणि जय भीम म्हणून केला ना करतो म्हणून मंत्रीपद जाऊ द्यायचं, ही अवस्था असल्यावर लातूरच्या राजकारणाबाबत आपण काय, मी काय, कोणीच न बोललेलं बरं आणि वस्तुस्थिती समजून घेतलेली बरी. नमस्कार.